और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन

त्यामुळे येथील महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय येथील स्थानिक महिलांना तोंडाला कपडा आणि एक महिला बाहेर उभी करून शौचालयात जावं लागत अशी परिस्थिती या शौचालयाची झाली आहे चारही बाजूने प्लास्टर कोसळलं असून वीज पुरवठा खंडित आहे दरवाजे खिडकी नाहीत तसे सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय कधीही या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जाते आम्हाला खूपच त्रास आहे आता आम्हाला कामना कठीण होते इथं आम्ही सर्व घरातल्या आजारी आहोत तरी आमच्याकडे लक्ष लाईट नाही उद्या काही झालं इथं ओरडा आरडा येते कोणी लोक असतात वरती आपल्याला आम्ही शेजारी असतो आम्हाला माहिती आहे कसे कसे लोक असतात त्यामुळे त्याच्यावर देखरेख करण्यात येईल आणि तिथं माणूस पण ठेवाड राव मी भीमनगर मध्ये राहते आमचं आयुष्य गेलय वर्षापासून आम्ही इथं राहतो आता बाथरूम मध्ये बसलं मध्ये ना वरून पाणी पटापटा पडतंय आम्ही म्हातारा माणूस कसं का काय तिथं बसणार एखाद्या वेळेस जर भिंत पडली तर माणूस तिथंच खाला चोरी कोण येणार पण नाही वाचवायला पाय निष्ठ आणि आमची सोय करा लाईट बी करा आम्हाला सर्व चांगलं व्यवस्थित करून द्या आम्ही म्हातारी माणसं कुठं बाहेर जाणार कुठं पैसे देणार कामधंदा नाही काय नाही हे आमचे नोंद बरोबर घ्यायला पाहिजे आणि सगळं आमचं काम बरोबर बार करायला पाहिजे मी पहिले सर्व साधारण पत्र दिलं होतं त्यावेळेस महानगरपालिकेने मला सांगितलं होतं की आम्ही हे करण्यात येईल मग त्याच्यानंतर परत मी दोन हजार बावीस मध्ये पत्र दिलं हे दोन हजार बावीस मध्ये पत्र दिलं मग त्यावेळेस पण मला महानगरपालिकेने फक्त आश्वासन दिलं होतं आणि आश्वासन असं दिलं होतं की आम्ही लाईट्स वगैरे कलर वगैरे आम्ही सगळं काय नवीन करू पण त्यावेळेस असं झालं की महानगरपालिकेचे कर्मचारी आले होते आणि त्यांनी फक्त पाहणी केली आणि त्यावेळेस फक्त त्यांनी दरवाजे वगैरे लावून गेले ला। जो जो तीते, तीते ते लावले होते की बावीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये मी हे परत पत्र दिलं महानगरपालिकेला आणि महावितरण जो सार्वजनिक विभाग आहे तिथे तिथं पण पत्र दिलं होतं मग त्याच्यानंतर त्या राहुल जाधव मधून महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत बेसवर कामाले आहेत ते आणि महानगरपालिकेचे कर्मचारी दोघे जण आले होते तर त्यांचे पण फोटोज वगैरे आहेत माझ्याकडे ते आले होते त्याच्यानंतर त्यांनी फोटो वगैरे घेतले मला सांगितलं असं की आमदारकीचं इलेक्शन चालू आहे आमदारकीचं इलेक्शन चालू आहे आमदारकीचं इलेक्शन चालू आहे असं मला सांगितलं तर आमदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता जशी संपली तसं आम्ही हे काम करू त्याच्यानंतर त्यांचा काय फोन नाही काय नाही आणि ते येत पण नाहीत काय नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मीने माझे वरिष्ठ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सचिन कदम साहेब मी त्यांना ही बातमी कळवली त्यांच्या निदर्शन निदर्शन आणून दिली आणि आता पुढील कारवाई महानगरपालिकेने केली तर ठीक नाहीतर सचिन कदम साहेब जे आम्हाला सांगतील त्या हिशोबाने आम्ही करू आज मनसेचे नेते सचिन कदम यांनी शौचालयाची पाहणी करत तात्काळ दुरुस्ती सुरू न केल्यास महापालिकेला आंदोलनाचा इशारा दिलाय ठीक आहे हे अशी बाटली आहे इथे संपूर्ण बसायला टेबल खुर्ची आहे त्याच्यानंतर इथे बिस्लरच्या बाटल्या घेऊन पाणी पिऊन सगळं व्यवस्था आहे ह्या लोकांनी केलेली आहे त्याच्यानंतर इथे सध्या जे प्रकार चालू आहे उद्या इथे काय इन्सिडंट झाला एखादा काय गैरवर्तन झालं किंवा काय झालं तर त्यानंतर महानगरपालिकेला जाग येईल का की हा एकदम म्हणजे रहिवासी क्षेत्र आहे सगळेजण टॅक्स पेअर आहेत आणि दोन हजार वीस पासून सगळे पाठपुराव करतात आहे की बाबा इथे शौचालयाची व्यवस्था चांगली असावी लोकांना सुविधा भेटावी हे टॉयलेट बघा किती घाण आहे असं वाटतंय ते जेव्हापासून शौचालय बनलंय तेव्हापासून कोण साफसफाईला आलाच नाहीये तर इकडच्या नागरिकांनी कसं काय राहायचं आणि हे छोट्याशा मूलभूत गरजा आहेत त्याही महानगरपालिका देत नसेल इकडच्या रहिवाशांना तर म्हणजे शोकांतिक आहे महानगरपालिका आय एस दर्जाचे आमचे जा कमिशनर आहेत नेहमी नेहमी जे आमचे जा साबळे साहेब आहेत पी आर ओ इन्स्टाला फेसबुकला मोठमोठे मोड़ पोस्ट टाकतात बिफोर आफ्टर हा पण त्यांनी बिफोरचा आणि आफ्टरचा फोटो टाकावा आणि इकडच्या लोकांना न्याय मिळून द्यावा अशीच तुमच्या माध्यमातून मी उल्हासनगर महानगरपालिकेला आवाहन करतोय खाली रहिवासी आहेत ते म्हणजे मागच्या ह्या चार पाच वर्षापासून कसं काय ते विधी करत असतील कुठे जात असतील काय करत असतील कोणी याची त्यांना काहीच फक्त टॅक्स भरायचा आणि ह्या लोकांना सोसायचा एवढंच आम्हाला असं वाटतंय ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा